विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. My maths education या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आठवीच्या गणितातील प्रकरण क्रमांक अकरावे सांख्यिकी या प्रकरणातील सराव संच अकरा पॉईंट दोनचा अभ्यास करणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी मदत होईल. आज आपण सराव संच अकरा पॉईंट दोन मधला पहिला प्रश्न या ठिकाणी सोडवणार आहोत. आकृतीचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे लिहा. या आकृतीमध्ये एका आलेखाची मांडणी केलेली आपल्याला दिसून येते आणि या माहितीमध्ये असं लक्षात येतं की काही महिलांनी एप्रिल आणि मार्च महिन्यामध्ये काही बचत केलेली आहे. दोन महिन्यामध्ये एप्रिल महिन्यातील बचत ही निळ्या रंगानं दाखवली आहे आणि मार्च महिन्यातील केलेली बचत ही पांढऱ्या रंगामध्ये दाखवली आहे. एका स्तंभामध्ये दोन महिन्याची माहिती आपल्याला आढळून येते. या महिलांनी या दोन महिन्यात केलेल्या बचतीचं वर्गीकरण थोडक्यात आपल्यासमोर दिलेलं आहे आणि मग एका स्तंभात दोन महिन्याची माहिती मिळते आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आपणाला लिहायचं आहे. ही आकृती विभाजित स्तंभालेखाची आहे. पूर्ण वाक्यामध्ये उत्तर लिहिणं गरजेचं आहे. ही आकृती विभाजित स्तंभालेखाची आहे. हा जो स्तंभालेखाचा प्रकार आहे तो आहे विभाजित स्तंभालेख. म्हणून या प्रश्नाचं उत्तर असं लिहावं लागेल आपल्याला की ही आकृती विभाजित स्तंभालेखाची आहे, म्हणजे स्तंभालेखाचा प्रकार हा आहे विभाजित स्तंभालेख. इथं पूर्ण वाक्यात उत्तर लिहिणं अपेक्षित आहे. वैशालीची एप्रिल महिन्यातील बचत किती आहे? या आकृतीचं जर निरीक्षण केलं तर सविता यांनी केलेली बचत पहिल्या स्तंभामध्ये आपल्याला दिसून येते. निळ्या रंगात केलेली बचत ही एप्रिल महिन्यातली आहे आणि पांढऱ्या रंगातील केलेली बचत ही मार्च महिन्यातील. तर प्रश्न विचारलाय वैशाली यांनी मार्च महिन्यामध्ये एप्रिल महिन्यातील बचत किती, तर आपल्या लक्षात येईल की एप्रिल महिन्यातील बचत ही निळ्या रंगात आहे, म्हणून एप्रिल महिन्यातील बचत ही आपण वाय अक्षाकडे पाहिलं की या ठिकाणी चारशे होतात, या ठिकाणी दोनशे होतात आणि या ठिकाणी आपल्याला अंक दिसून येतो तो आहे सहाशे. आणि म्हणून वैशालीची एप्रिल महिन्यातील बचत किती आहे, म्हणून वैशालीची एप्रिल महिन्यातील बचत सहाशे रुपये आहे असं पूर्ण वाक्यामध्ये या प्रश्नाचं उत्तर लिहिणं गरजेचं आहे. वैशालीची एप्रिल महिन्याची बचत सहाशे रुपये आहे, कारण इकडं आपण वाय अक्षाकडे पाहिलं तर आपणाला सहाशे अंक या ठिकाणी दिसून येतो. म्हणून वैशालीची एप्रिल महिन्याची बचत सहाशे रुपये आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, सरोजची मार्च व एप्रिल महिन्यातील एकूण बचत किती? आता सरोज यांची मार्च व एप्रिल महिन्यातील एकूण बचत विचारले. निळ्या रंगात दाखवलेली बचत ही मार एप्रिल महिन्यातील आहे आणि पांढऱ्या रंगातील बचत ही मार्च महिन्यातील आहे. तर एप्रिल महिन्यातील बचत सरोज यांची चारशे रुपये आहे. पुढं आणखी पांढऱ्या रंगातील बचत सुद्धा चारशेच आहे, कारण एकूण आठशे आहे, त्यामध्ये चारशे बचत ही एप्रिल महिन्यातली आहे आणि चारशे बचत ही मार्च महिन्यातली, म्हणजे मार्च महिन्यातील बचत चारशे आणि एप्रिल महिन्यातील बचत चारशे, म्हणून सरोजची मार्च व एप्रिल महिन्यातील एकूण बचत ही आठशे रुपये आहे असं पूर्ण वाक्यामध्ये उत्तर लिहिणं गरजेचं आहे. सरोजची मार्च व एप्रिल महिन्यातील एकूण बचत आठशे रुपये आहे. चौथा प्रश्न, सविताची एकूण बचत मेघाच्या एकूण बचतीपेक्षा किती जास्त आहे? प्रश्न आहे पहा की सविताची एकूण बचत मेघाच्या एकूण बचतीपेक्षा किती जास्त आहे. आता सविताची एकूण बचत जर आपण पाहिली तर सविताची एकूण बचत आपणाला दिसून येते इथं एक हजार दोन्ही महिन्यातली, मार्च आणि एप्रिल महिन्यातली. मार्च महिन्यातली सविताची बचत आहे सहाशे रुपये आणि नंतर एक सेमी बरोबर इथं दोनशे रुपये आहे, म्हणून एक दोन तीन चार आणि पाच सेमी होतात, म्हणून एक हजार रुपये सविताची एकूण बचत. आता मेघाची एकूण बचत जर पाहिली आपण इथं तर मेघाची एकूण बचत आपणाला दिसून येते इथपर्यंत दोनशे, नंतर एक सेमी बरोबर पुढं चारशे येईल, आता दोनशे आणि दोनशे चारशे, आणि पुढचा रकाना मात्र पुढचा मात्र एक सेंटीमीटर एवढं ह्या स्तंभ नाही, तो अर्धा सेंटीमीटरच आहे, म्हणजे या अर्ध्या सेंटीमीटरसाठी आपणाला रक्कम घ्यावी लागेल शंभर. मग हे दोनशे अधिक हे दोनशे आणि इथले हे शंभर, तर मेघाची एकूण बचत येईल पाचशे रुपये. प्रश्न क्रमांक चौथा, सविताची एकूण बचत मेघाच्या एकूण बचतीपेक्षा किती जास्त आहे? आकृतीमध्ये जर आपण निरीक्षण केलं तर सविता यांची एकूण बचत ही एक हजार रुपये दिसते दोन महिन्याची, एप्रिल महिन्याची बचत ही सहाशे रुपये दिसते आणि मार्च महिन्याची बचत त्यापेक्षा वर दोन सेंटीमीटर तो आलेख वर गेलेला आहे, स्तंभ वर गेलेला आहे, म्हणजे एप्रिल महिन्याची सहाशे आणि मार्च महिन्याची चारशे अशी एकूण सविता यांची बचत येईल एक हजार रुपये.
आता याच वेळी मेघाची एकूण बचत विचारली आहे, काढायची आपल्याला. मेघाची बचत पाहत असताना एप्रिल महिन्यामधली मेघाची बचत आहे दोनशे रुपये. मार्च महिन्यामध्ये हे एक सेंटीमीटर आणि त्यापुढचा अर्धा सेंटीमीटर अशी एकूण मार्च महिन्याची बचत आहे. म्हणजे मार्च महिन्यात एका सेंटीमीटर बरोबर दोनशे रुपये असा एकक इथं दिलेला आहे. मग एका सेंटीमीटर बरोबर दोन असेल तर एक पॉईंट पाच सेंटीमीटर याच्यासाठी येईल तीनशे रुपये, कारण एका सेंटीमीटरला इथपर्यंत दोनशे झाले आणि वरच्या अर्धा सेंटीमीटरला शंभर, म्हणून मार्च महिन्याची मेघा यांची बचत येईल तीनशे, एकूण मेघा यांची बचत येईल पाचशे रुपये. आता प्रश्नाकडे जाऊया. सविताची एकूण बचत मेघाच्या एकूण बचतीपेक्षा किती जास्त आहे? सविताची एकूण बचत एक हजार रुपये, मेघाची एकूण बचत पाचशे रुपये. दोघीमधला फरक काढायचा असेल तर सविताच्या बचतीमधून मेघाची बचत वजा करावी लागेल आणि म्हणून सविताची बचत एक हजार रुपये वजा मेघाची बचत पाचशे रुपये आणि दोन्ही मधली वजाबाकी केली तर आपणाला उत्तर मिळेल पाचशे रुपये. आणि मग एकूण पूर्ण वाक्यामध्ये उत्तर लिहायचं की सविताची एकूण बचत मेघाच्या एकूण बचतीपेक्षा पाचशे रुपयांनी जास्त आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, या पहिल्या प्रश्नातलं पाचव्या बीटाचं उत्तर आपल्याला काढायचं आहे. एका आकृतीवरून हे पाच प्रश्नाची उत्तर लिहायची होती. तर पाचवा प्रश्न आहे, कोणाची एप्रिल महिन्यातील बचत सर्वात कमी आहे? आपण या सर्व महिलांची बचतीचा इथं बचतीचं निरीक्षण केलं तर असं लक्षात येईल की सविताची एकूण बचत एप्रिल महिन्यातील, सविताची एकूण बचत एप्रिल महिन्यातील दिसते ती सहाशे रुपये. नंतर सरोज यांची बचत दिसते चारशे रुपये, कारण दोन सेंटीमीटर पर्यंत ती रेषा आपल्याला दिसून येते. वर्षा यांची बचत सुद्धा चारशे, दोघींची बचत सारखीच आहे एप्रिल महिन्यामध्ये. मेघाची बचत एप्रिल महिन्यातील दोनशे आहे आणि वैशाली यांची बचत एकूण सहाशे रुपये एप्रिल महिन्यात. आपण इथं सर्व एप्रिल महिन्यातील बचतीचे अंक लिहिलेले आहेत, म्हणून कोणाची एप्रिल बचत एप्रिल महिन्यातील बचत सर्वात कमी आहे तर इथं निरीक्षणांती असं दिसून येतं की मेघा यांची एप्रिल महिन्यातील बचत सर्वात कमी आहे. उत्तर पूर्ण वाक्यात लिहावं लागेल की मेघा यांची एप्रिल महिन्यातील बचत सर्वात कमी आहे.
अशा रीतीनं या आकृतीवरून एकूण पाच प्रश्न विचारले होते, तर या पाच प्रश्नाची उत्तरं आपण या ठिकाणी मांडली. बाकीची जी उत्तरं मांडलेली आहेत ती मात्र तुम्ही पूर्ण वाक्यात, जसं आपण या पाचव्या प्रश्नाचं उत्तर लिहिलं तसं वरची सगळी उत्तरं तुम्ही पूर्ण वाक्यामध्ये लिहा. जसं की ही आकृती विभाजित स्तंभालेखाची आहे. वैशालीची एप्रिल महिन्यातील बचत एकूण सहाशे रुपये आहे. सरोजची मार्च व एप्रिल महिन्यातील एकूण बचत ही आठशे रुपये आहे. सविताची एकूण बचत मेघाच्या एकूण बचतीपेक्षा पाचशे रुपयानं जास्त आहे. उत्तरामध्ये या ठिकाणी पूर्ण वाक्यामध्ये लिहायचं आहे आणि शेवटचं आपण तर पूर्ण वाक्यामध्ये त्याची मांडणी केलेली आहे. आता सराव संच अकरा पॉईंट दोन मधला प्रश्न क्रमांक दुसरा, इथं आलेखाचं वाचन होतं. आता आलेख आपणाला काढायचा आहे, तो विभाजित स्तंभालेख माहिती दिलेली आहे, माहितीच्या आधारे विभाजित स्तंभालेख काढायचा आहे. तर पाहूया प्रश्न क्रमांक दुसरा. सराव संच अकरा पॉईंट दोन मधला प्रश्न क्रमांक दुसरा आपण सोडवायला घेतला आहे. एका जिल्हा परिषद शाळेत इयत्ता पाचवी ते आठवी मधील मुलांची संख्या व मुलींची संख्या खालील सारणीत दिली आहे. त्यावरून विभाजित स्तंभालेख काढा. प्रमाण वाय अक्षावर एक सेमी बरोबर दहा विद्यार्थी घ्या. म्हणून इयत्ता पाचवी, सहावी, सातवी आणि आठवी या चार इयत्तेतील विद्यार्थी संख्या दिली आहे. आपण या मुलांची आणि मुलींची संख्या जी दिलेली आहे त्यांची बेरीज करून घेणं गरजेचं आहे. म्हणून चौतीस आणि सतरा यांची बेरीज केली तर ही एक्कावन्न येईल. सव्वीस आणि चौदा ही बेरीज चाळीस येईल, चाळीस विद्यार्थी सहावीच्या वर्गात. सातवी इयत्तेमध्ये पस्तीस विद्यार्थी येतील, एकवीस आणि चौदा, आणि आठव्या इयत्तेमध्ये पंचेचाळीस, पंचवीस आणि वीस यांची बेरीज केली तर पंचेचाळीस विद्यार्थी येतील. इथं मुलं आणि मुली यांची बेरीज आपण या ठिकाणी करून घेतली आहे. आता वाय अक्षावर प्रमाण घ्यायचं आहे एक सेमी बरोबर एक एकक, कारण दिलंय आपल्याला इथं की वाय अक्षावर एक सेमी बरोबर दहा विद्यार्थी घ्या. मग वाय अक्षावर प्रमाण घेतलंय आपण एक सेमी बरोबर दहा विद्यार्थी, आणि मग हे प्रमाण घेत असताना एक सेमी दहा विद्यार्थी येतील. दुसऱ्या सेमीवर इथं शून्य असेल, इथून पहिल्या सेंटीमीटरवरती दहा विद्यार्थी, दुसऱ्यावरती वीस, तिसऱ्यावरती तीस, नंतर चौथ्या सेंटीमीटरवरती चाळीस, पाचव्या सेंटीमीटरवरती पन्नास आणि सहाव्यावरती साठ. अशा रीतीनं आपण वाय अक्षावरती विद्यार्थी संख्याचं प्रमाण घेतलं. एक्स अक्षावरती या ज्या चार इयत्ता दिल्या त्या चार इयत्ताचे स्तंभ काढायचे आहेत. प्रत्येक स्तंभामध्ये एक सारखा अंतर राहावं अशा रीतीनं काळजी घेऊन पहिल्यांदा एक सेंटीमीटर अंतर सोडलं वाय अक्षापासून पुढं आणि इथं पाचवी असा पाचवी लिहिलं.
नंतर पुन्हा एक सेंटीमीटर अंतर सोडून दुसऱ्या स्तंभासाठी आपण सहावी ही इयत्ता लिहिली, नंतर सातवी एक सेंटीमीटर अंतर सोडलाय, नंतर आठवी, पुन्हा सातवी आणि आठवीच्या स्तंभामध्ये एक सेंटीमीटर अंतर येईल अशा रीतीनं आपण पाचवी, सहावी, सातवी आणि आठवी हे एक अक्षावरती लिहून घेतले. आता पाचवीच्या इयत्तेमध्ये एकूण एक्कावन्न विद्यार्थी आहेत, म्हणून वाय अक्षावरील पन्नास आणि त्यावरती एक रेषा, कारण वाय अक्षावरची एक रेषा म्हणजे एक विद्यार्थी असा याचा अर्थ होतो, म्हणून पन्नासच्या वरती एक रेषा घ्यायची आहे आणि एक्कावन्न पर्यंतचा हा स्तंभ पाचवीचा पूर्ण करायचा आहे, म्हणून पाचवीचा हा स्तंभ एक्कावन्न विद्यार्थ्यापर्यंत येईल अशा रीतीने आपण अंतर घेऊया. पन्नासच्या पेक्षा एक रेषा जास्त आपल्याला घ्यायची आहे या स्तंभावरती, एक्कावन्न पर्यंतचा हा स्तंभ आपल्याला पूर्ण करायचा आहे, म्हणून हा पन्नासचा एक्कावन्नचा स्तंभ आपण इथून पूर्ण करून घेऊया. असाच रेषा उभा स्तंभ इथं कंप्लीट होईल, तर इथं पण दुसऱ्या स्तंभाच्या बाजूला पाचवीचा जो इयत्ताचा स्तंभ काढलेला आहे त्याच्या दोन्ही बाजूला एक्कावन्न पर्यंतची रेषा काढून घेतली. आता आडवी रेषा आपल्याला काढून घ्यायची आहे एक्कावन्नची. एक्कावन्न पर्यंत आपण तो स्तंभ पूर्ण करून घेतला. आता पाचवी या इयत्तेमध्ये एकूण चौतीस मुलं आहेत, म्हणून चौतीस मुलं दर्शविणारी रेषा या तीसच्या वरती आपल्याला चार रेषा वाय अक्षावरती तीसच्या वरती चार रेषा घेतल्यानंतर चौतीस ही संख्या मिळणार आहे. पस्तीस पेक्षा एक रेषा कमी किंवा चाळीस पेक्षा सहा रेषा कमी, म्हणून आपण आडवी पट रेषा काढण्यासाठी पट्टी व्यवस्थितरित्या मांडून घेतली आणि इथं चौतीस वरती ही रेषा काढून घेतली. अशा रीतीनं चौतीसची रेषा आपण कंप्लीट केली. आता खालचा जो भाग आहे, पाचवीच्या वर्गाचा जो स्तंभ आहे, पाचवीची इयत्तेचा जो स्तंभ आहे त्यातली खालची संख्या ही मुलांची दर्शवते. त्या स्तंभामध्ये दोन रकाने झालेत. आता खालचा जो रकाना आहे, खालचा जो स्तंभ आहे तो मुलांची संख्या दर्शवितो, त्याला आपण रेखांकित करून घेऊ. दोन स्तंभातलं वेगळेपण दर्शविण्यासाठी आपण मुलांचा जो स्तंभ आहे खालच्या बाजूचा त्याला आपण रेखांकित करून घेतलं. असंच सहावीच्या वर्गातील एकूण विद्यार्थी संख्या चाळीस आहे, चाळीसचा सहावीचा स्तंभ, सहावी इयत्तेचा स्तंभ आपल्याला पूर्ण करून घ्यावा लागेल. चाळीस या संख्येवरती सहावीच्या इयत्तेत सहावी इयत्तेचा जो स्तंभ काढायचा आहे तिथं आडवी रेषा काढून घेतली. आता तो उभ्या रेषा काढून स्तंभ कंप्लीट करू.
सहाव्या इयत्तेमध्ये एकूण सव्वीस मुलं आहेत, म्हणून आपण सव्वीस वरती आडवी रेषा मारून घेऊया. वीस पेक्षा सहा जास्त आणि तीस पेक्षा चार कमी आणि वीस आणि तीसच्या मध्ये इथं जे आपल्याला गर्द रेषा दिसते ती पंचवीसची असेल, त्यापेक्षा एक रेषा जास्त घेऊन सहावी इयत्तेमध्ये एकूण सव्वीस मुलं आहेत असं आडवी रेषा काढून दर्शवूया. आता सहावीच्या वर्गात सहावी इयत्तेमध्ये एकूण सव्वीस मुलं आहेत असं ही आडवी रेषा दर्शवते आणि म्हणून मुलांचा जो स्तंभ आहे तो आपण रेखांकित करून घेऊ. मुलांची संख्या दर्शवणारा स्तंभ आपण रेखांकित केला सहावी इयत्तेमधील. आता सातवीचा स्तंभ हा पस्तीस विद्यार्थ्याचा येणार आहे. सातवीच्या वर्गात एकूण पस्तीस विद्यार्थी आहेत आणि आठवी इयत्तेमध्ये पंचेचाळीस विद्यार्थी आहेत. दोन्ही स्तंभ काढून घेऊन मुलांची संख्या दर्शवणारे स्तंभ रेख अशा रीतीनं आपण चारही इयत्तेतील मुलांची संख्या, विद्यार्थी संख्या दर्शवणारे स्तंभ काढले, त्यामध्ये विभाजन केलं. रेखांकित जे स्तंभ आहेत ते मुलांची संख्या दर्शविणारे आहेत आणि जे रेखांकित भाग केलेला नाही तो मुलींची संख्या दर्शविणारे स्तंभ आहेत. म्हणजे हा काढलेले जे स्तंभ आहेत हे विभाजित स्तंभालेख अशा प्रकारे आपण इथं काढलेले आहेत आणि म्हणून यांच्यातला वेगळेपणा दर्शवण्यासाठी आपण इथं एक बॉक्स काढून घ्यायचे कोपऱ्यामध्ये आणि रेखांकित केलेले बॉक्स हे काय दर्शवतात तर मुलांची संख्या दर्शवतात, म्हणून रेखांकित केलेल्या बॉक्समध्ये आपण समोर मुले लिहूया आणि जो ब्लँक बॉक्स आहे ही संख्या मुलींची संख्या किंवा हा बॉक्स मुलींची संख्या दर्शवतो, हा स्तंभ मुलींची संख्या दर्शवितो. अशा रीतीनं तुम्हाला हे आलेख काढता येणार आहेत. तर आज आपण सराव संच अकरा पॉईंट दोन मधील प्रश्न क्रमांक पहिला आणि दुसरा पहिला या रीतीनं आता तुम्हाला राहिलेले दोन प्रश्न या सराव संचामधले सोडवता येणार आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी मदत होईल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुढील प्रश्न घेऊन, तोपर्यंत नमस्कार.